Birthday girl आता आलेली आहे. सो तुम्ही बघू शकता, पाणीपुरी खाण्यासाठी कमसे कम दोन किलोमीटर लांबून आलेला आहे. हा सेकंड राऊंड चालू झालेला आहे. ऑलरेडी या लोकांनी पहिलं तर खाल्लेलं आहे. थर्ड राऊंड आहे. ओके, यांचा थर्ड राऊंड चालू आहे. Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या या youtube चॅनलमध्ये. तर गाईज, मी चाललोय आज माझ्या फ्रेंडच्या मुलीच्या बर्थडेला, जो की आमच्या सोसायटीमध्ये आहे. तर बघूयात, तिकडे जाऊयात. आपले मित्र सुद्धा तिकडे येणार आहेत, तर करूयात तिकडे एन्जॉय. आपल्या घरी आलेले आहेत आपले जुने सवंगडी, तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता, हे हे आमचे म्हणजे खूप जवळचे नातेवाईक आहेत हे, आता म्हणजे होणार आहे पुढे भावी. <laughs> तर आम्ही आलेलो आहे खाली आणि बर्थडे गर्लचं घर हे आहे. चला तर बघूयात, सेटअप त्याचा पुढे आहे इथे. हॅपी बर्थडे स्वामिनी. बर्थडे गर्ल आता आलेली आहे. सो तुम्ही बघू शकता. हाय कर हाय आहे बर्थडे गर्ल आजची. आम्ही हिच्याच बर्थडेला सर्वजण आलेलो आहोत. गाईस, तिकडे पाणीपुरीचा स्टॉल आहे. तर हे लोक सर्व भुक्कड ना तिकडे पाणीपुरी खायला झाले, स्पेशली पाणीपुरी खायला. बोले संपायच्या पहिला आपण तिकडे जाऊन खाऊयात. पाणीपुरीचा स्टॉल चालू झालेला आहे. पाहू शकता, आपला मित्र पाणीपुरी बनवत आहे. आणि तुम्हाला जसं मी पहिले बोललो होतो, भुक्कड लोक तिकडून निघाली खायला. ते बघू शकतात, हेच ते चेहरे होते ते. मी तुम्हाला मी त्यांचं फुटेज बॅक साईडून घेतलं होतं, पण तुम्ही त्यांना फ्रंट साईडून बघू शकता. तर गाईज, अशा प्रकारे लाईट गेलेली आहे. बर्थडे चालू असताना मध्ये अचानक लाईट गेलेली आहे. लाईट गेलेल्याचा फायदा घेत हा चौथ्यांदा चौथ्यांदा आज खायला लागलोय. हा कितव्यांदा आहे? चौथ्यांदा ना? जास्त म्हणजे फुल त्याने लाईट गेला ना, त्याचा पूर्ण फायदा घेतलाय.
एक हा किती ह्याचा किती राऊंड आहे? मोजू नाही शकत. बघितलं हे काय म्हणत्या. मला वाटतं सचिन स्पेशल आहे, तुझ्यासाठी ठेवलेलं आहे.
अरे मीच बोलवलं त्याला.
तूच बोलवलाय. तर गाईज, आम्ही आहेत फोटो काढण्यासाठी लाईनीत उभे. बघूयात आमचा नंबर कधी लागतो. चला तर फायनली आमचा फोटो काढून झालेला आहे. आता बघूयात काहीतरी खायची सोय करूयात आपण. आता एकदा बार येईल आता असं राऊंड फिरतो, राऊंड गोल गोल राऊंड गोल. भाई माझा कधी येईल?
अरे त्याला घे तरी.
माझा आलेला आहे.
म्हणजे दुपारपासून जेवला नाही मी पण नाही.
तुम्ही आमचे कॉलनीतले कॅटर्स वाले बघू शकता, पंकज महाले, अथर्व सावंत आणि शिवम मयेकर. शिवम मयेकरच आहे ना? तर गाईज पाहू शकता तुम्ही जेवणासाठी काय काय आहे. सर्व चायनीजचे आयटम आहे. आणि आमचे आचारी mister Atharva. First of all me Naveen YouTube channel open केलाय, तर त्याच्यावर तुझं मत काय आहे?
माझं मत काय नाही, म्हणजे तू खूप चांगला vlog बनवतो, तू तुझा कंटेंट पण खूप चांगला आहे, तर तुला जास्त लाईक, कमेंट, सबस्क्रायबर्स वाढले पाहिजेत, बस एवढंच माझं इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे. तुझे subscribers पण वाढतील, देव आहे तुझ्यासोबत.
Thank you, thank you.
Subscribe करा, लाईक करा, सगळं करा.
Yes,
Sahil Patil blogs.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मी तुला एक सिरियसली प्रश्न बोल- विचारतो, नॉर्मली असं कॅज्युअली उत्तर द्या. अं, मी youtube चॅनल ओपन केलाय, तर अं, त्यावर तुला काय म्हणायचं आहे?
चांगले बनवतो व्हिडिओ, कंटेंट पण मस्त असतात तुझे आणि बस एवढं.
गाईज, लाईट गेली होती म्हणून जास्त vlog शूट नाही करता आलं. आम्ही कधीपासूनच बसलो होतो गप्पा मारत. तर अ, चला आता जाऊया जेवायला, कारण घरीसुद्धा लवकर जायचं आहे आणि हा vlog आहे तो सुद्धा आपल्याला एडिट करायचा आहे. तर तर गाईज, आपलं जेवण वगैरे आता झालेलं आहे. आता आम्ही निघतोय घराकडे जाणार आहे. खूप मजा केली, खूप धमाल केली, तुम्ही पाहिलंच असेल. तर चला आजचा vlog आपण इथेच एंड करतोय. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चलो, बाय बाय.